नमस्कार मंडळी, मी पुण्याहून सूर्यसिद्धांत देशपांडे पंचांगकर्ते गौरव देशपांडे. आमचं यूट्यूब चॅनल जो आहे देशपांडे पंचांग यातर्फे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. राहूचा पालट जो ज्योतिषशास्त्रानुसार आता होत आहे त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. राहू पालट नक्की कधी होतोय, राहू म्हणजे नक्की काय हे पण आपण जाणून घेणार आहोत. राहू म्हणजे काय, तर राहू हा एक प्रत्यक्ष ग्रह नाहीये, तो पातबिंदू आहे. पातबिंदू म्हणजे काय, तर चंद्राची कक्षा आणि पृथ्वीची फिरायची कक्षा जिथे दोन ठिकाणीची एकमेकाला छेदली जाते त्या बिंदूंना एकाला राहू आणि दुसऱ्याला केतू अशी संज्ञा आहे. हे प्रत्यक्ष ग्रह जरी नसले तरी ऋषींना त्या बिंदूंचं महत्त्व कळलेलं आहे, म्हणून त्यांचं वर्णन ज्योतिषशास्त्रामध्ये आलेलं आहे. या बिंदूंच्या जवळ कोणताही एखादा ग्रह गेला की त्याचं जे कारकत्व असतं त्यामध्ये न्यूनता निर्माण होते असं त्यांच्या लक्षात आलं, म्हणून राहू केतूचं ज्योतिषशास्त्रामध्ये एक अनन्यसाधारण महत्त्व विशद करून ठेवलेलं आहे. राहू म्हणजे काय, तर त्याचं संस्कृतमध्ये अर्थ रहती त्यजती इति राहू असं सांगितलं. जो आकृष्ट करतो आणि सोडून देतो त्याला राहू असं म्हणतात. तर या राहूचं जे फळ आहे एक मोठं विलक्षण आहे. राहू हा पापग्रह सांगितला आहे, पण समुद्र मंथनामध्ये जे अमृत प्राप्त झालं त्याचं सेवन केल्यामुळे तो अमरत्वास प्राप्त झाला. तर असा जो राहू आहे त्याचा राशी प्रवेश म्हणजे कर्क राशीमधून मिथुन राशीमध्ये राहूचा जो प्रवेश होतोय तो सूर्य सिद्धांतीय गणितानुसार आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी मध्यरात्री दोन वाजून पंचवीस मिनिटांनी राहूचा राश्यांतर होत आहे. तर राहूचा जो प्रवेश आहे हा काही प्रचलित पंचांगांनुसार तेवीस मार्च दोन हजार एकोणीसला काही लोक किंवा ज्योतिषी सांगत आहेत. तर राहूच्या गतीमध्ये दोन भेद हे विलक्षण हे ज्योतिषांनी आणि काही पंचांगकर्त्यांनी उगाचच करून ठेवलेत. ते भेद कुठले, तर मध्यम गतीचा राहू आणि स्पष्ट गतीचा राहू असे उगाचच भेद केलेले आहेत. तर शास्त्र काय सांगतं, आपले ऋषी काय सांगतात हे महत्वाचं आहे. ऋषी काय सांगतात, तर राहू हा नेहमीच मध्यम गतीने चालत असतो. पातस्य मध्यमत्वात स्पष्टत्वा भावेन असं सिद्धांत शिरोमणीमध्ये भास्कराचार्य सांगतात. त्यामुळे राहूची जी गती घ्यायची आहे फलित ज्योतिषामध्ये, फलितासाठी ती मध्यम गतीचा राहू घेणं हे आवश्यक आहे. पण काही लोक पंचांग करते ज्योतिषी हे स्पष्ट राहूचा उल्लेख करत असतात. तर स्पष्ट राहूचा प्रवेश जो होतोय त्याचं शास्त्रामध्ये त्याला काही आधार मिळत नाही. त्यामुळे राहूचा जो प्रवेश सूर्य सिद्धांत गणितानुसार होतोय तो आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी मध्यरात्री दोन वाजून पंचवीस मिनिटांनी हा राहू मिथुन राशीत प्रवेश करेल. आता मी जे फळ सांगणार आहे आपल्याला नक्षत्र परत्वे प्रत्येक जातकावर व्यक्तीवर जे राहूच्या राश्यंतराचं फळ होणार आहे ते एक राहूचं जे भ्रमण असतं ते साधारण दीड वर्ष तो राहू एका राशीमध्ये राहत असतो. पण आपण नक्षत्र परत्वे फळ आमच्या देशपांडे पंचांग चॅनल तर्फे देत असतो. त्यामुळे मी जे आता फळ सांगणार आहे आपल्याला ते आठ मार्च दोन हजार एकोणीस पासून ते चौदा सप्टेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत आपल्याला लागू होणार आहे. तर प्रत्येक नक्षत्रानुसार मी आपल्याला आता फळ सांगत आहे. तर रेवती, अश्विनी आणि भरणी ज्यांचं जन्म नक्षत्र असेल त्यांना सुखप्राप्ती हे फळ दिलेलं आहे. नंतर शततारका, पूर्वा भाद्रपदा आणि उत्तरा भाद्रपदा ज्यांचं जन्म नक्षत्र आहे त्यांना हानी हे थोडंसं प्रतिकूल फळ आहे.
पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण आणि धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींना लाभ हे अतिशय शुभ असं फळ आलेलं आहे. स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा आणि मूळ नक्षत्राच्या व्यक्तींना स्त्री प्राप्ती, भोग प्राप्ती अर्थात ज्यां अविवाहितांचे विवाह होतील या काळामध्ये ज्यांचं जन्म नक्षत्र ही असतील. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र, हस्त आणि चित्रा ज्यांचं जन्म नक्षत्र असेल त्यांना सुखप्राप्ती हे अतिशय अनुकूल फळ आहे. मघा, पूर्वा फाल्गुनी जन्म नक्षत्र असणाऱ्यांना सुद्धा सुखप्राप्ती हे अनुकूल फळ असणार आहे. नंतर पुष्य आणि आश्लेषा नक्षत्राच्या व्यक्तींना जीव भय, प्राण भय हे अतिशय विपरीत आणि प्रतिकूल असं फळ आलेलं आहे. पुनर्वसू नक्षत्राच्या व्यक्तींना दुःख प्राप्ती हे फळ असणार आहे. कृत्तिका, रोहिणी, मृगशिरा आणि आर्द्रा नक्षत्राच्या व्यक्तींना सुख प्राप्ती हे फळ आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक नक्षत्राच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना ती ती फळं चौदा सप्टेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत भोगायला, अनुभवायला येतील. तर आता ज्यांना प्रतिकूल फळ आहेत त्यांनी काय प्रतिकूल फळच भोगत बसायची का? तर शास्त्रामध्ये प्रतिकूलतेला अनुकूलतेमध्ये कसं बदलावं यासाठी काही परिहार दिलेले आहेत. तर त्यामध्ये विशेषतः राहूची काही दानं सांगितलेली आहेत. त्या दानं जर आपण या काळामध्ये केली, राहूच्या राशीपालटाचा असा विशेष पुण्यकाल नसतो, त्यामुळे या काळामध्ये म्हणजे आठ मार्च पासून ते चौदा सप्टेंबर पर्यंत केव्हाही एखादी अमावस्या असेल, व्यतिपात असेल, वैधृती योग असेल, सूर्याचं संक्रमण असेल, असा पुण्यकाल साधून जरी आपण ही दानं केली तर ती दानं कुठली? तर शास्त्र असं सांगतं की गोमेद रत्नंच तुरंगमश्च सुनील चैलानिच कंबलंच तिलाश्च तैलम खलु लौह मिश्रम स्वर भानवे दानमिदम वदंती अशी राहूची दानं सांगितली. ती कुठली? तर गोमेद रत्न. गोमेद हे नावाचं रत्न जे असतं ते राहूचं असतं. तसंच तुरंगमश्च म्हणजे घोड्याचं दान. घोड्याचं दान प्रत्यक्ष या काळात कोणी करू शकत नाही, तर मूल्यद्वारा सुद्धा आपण ते करू शकता. सुनील चैलानी म्हणजे नील वस्त्र, नील वस्त्राचं दान आणि कंबलंच, कंबळ म्हणजे कांबळं, त्या कांबळ्याचं दान. तसंच तिलाश्च तैलम, तीळ आणि तिळाचं तेल आणि खलु लौह मिश्रम म्हणजे ते लोखंडाच्या वाटीमध्ये, लोखंडाच्या पात्रामध्ये आपण त्याचं तेल घेतलं किंवा त्याच्यामध्ये लोखंडी एखादी कॉईन नाणं जरी टाकलं आपण तरी लौह मिश्रम असं ते सांगतात. आणि स्वर भानवे दानमिदम वदंती. स्वर भानवे म्हणजे राहूच्या प्रित्यर्थ ही दानं जर आपण केली तर राहूची जी पीडा आपल्याला आहे, जी चौदा सप्टेंबर पर्यंत भोगणं क्रमप्राप्त आहे, ती निश्चितपणे कमी होईल. त्याचबरोबर राहू कवच नावाचं एक दुर्मिळ स्तोत्र, राहू स्तोत्र येतं, त्याचा पाठ आपण नित्य नियमाने नैऋत्य दिशेस तोंड करून जर केला तर राहूच्या पीडेचा परिहार निश्चित होईल. तसंच राहूचा जो बीजमंत्र आहे राम राहवे नमः, त्याचा यथाशक्ती जप आपण रोज ठेवावा. गोमेद रत्न आहे त्याचं दान मी मगाशी सांगितल्याप्रमाणे करावं. आणि राहूची जी देवता आहे ती दुर्गा सांगितली, त्यामुळे दुर्गेचं दर्शन, देवीचं दर्शन किंवा ह्रीम दुर्गायै नमः या मंत्राचा जास्तीत जास्त संख्येमध्ये जप आपण करून राहूच्या पीडेची तीव्रता कमी करू शकता. या प्रित्यर्थ जी काही धर्मशास्त्रीय अनुकूल महत्वाची माहिती आहे ती आमच्या देशपांडे पंचांग या छापील प्रतीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तसंच नवीन संवत्सराचं म्हणजे आता दोन हजार एकोणीस वीस गुढीपाडव्यापासून विकारी नावाचं संवत्सर सुरू होतंय, त्या विकारी संवत्सराचं देशपांडे पंचांग उपलब्ध झालेलं आहे बाजारामध्ये. आपल्याला उपलब्ध कुठे जर होऊ शकलं नाही तर आमचा जो इथे फोन नंबर येतोय त्याच्यावरती आपण केव्हाही संपर्क करू शकता. धन्यवाद.